नमस्कार. हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज सव्वीस मार्च दुपारचे बारा वाजत आहेत. आज आपण सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस मार्चचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम ज्या काही सध्या सिस्टीम सध्या सक्रिय झालेल्या आहेत त्या म्हणजे गोव्याच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे, तसेच मध्य प्रदेशच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि राजस्थानच्या आसपास एक. तर या चक्राकार हवेच्या स्थितीमुळे अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो तसेच बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात थोडाफार होत आहे. तसेच विदर्भात सुद्धा बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो होत आहे. त्याच्यामुळे या भागात ढगाळलेलं हवामान मागील काही दिवसापासून होत आहे आणि आज, उद्या आणि परवा थोडीफार पावसाची सुद्धा शक्यता आहे. पुढे आपण सविस्तरमध्ये पाहणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या राज्यात कोणत्याच भागात ढगाळलेलं हवामान नाही. आत्ताच्या म्हणजेच साडे अकराच्या सॅटेलाईट इमेजमध्ये सध्या कोणत्याच भागात ढगाळलेलं हवामान नाही आहे. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच सव्वीस मार्चचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर सत्तावीस आणि अठ्ठावीस मार्चचा. तर आज थोडंफार पावसाची शक्यता बन बनणार आहे, ती म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या पट्ट्यात जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, एकाच दुसऱ्या ठिकाणीच होऊ शकतो. तसेच कोल्हापूरच्या दक्षिण भागात आणि सिंधुदुर्गच्या दक्षिण भागात एकाच दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच मेघगर्जनेसह पाऊस होईल, एकाच दुसऱ्या ठिकाणी, सार्वत्रिक असा नाही. ढगाळलेलं हवामान थोडंफार कोल्हापूरपासून सातारा, पुणे तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, वाशिम, बुलढाणा तसेच अहमदनगर, बीड, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर या पट्ट्यातून होईल. पावसाची शक्यता काय नाही आहे. त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच सत्तावीस मार्चचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा कोल्हापूरचा घाटभाग, सातारा घाटभाग, सांगली घाटभाग, पुणे घाटभाग या पट्ट्यात ढगाळलेलं हवामान होईल आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तसेच सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर या पट्ट्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान उद्यासाठी होणार आहे आणि या भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह हा जो वळीव पाऊस आहे याचा अंदाज आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी या पट्ट्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान उद्यासाठी राहील आणि या भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागात सुद्धा ढगांची व्याप्ती वाढली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आणि सांगलीत बा सांगलीच्या एका दुसऱ्या भागासाठी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सत्तावीस मार्चसाठी राहील. उर्वरित विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान, पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस मार्च रोजीसुद्धा कोल्हापूरचा घाटभाग, सांगली घाटभाग, सातारा घाटभाग, पुणे घाटभाग ढगाळलेलं हवामान आणि एकाच दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मेघगर्जनेसह एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज. तसेच सोलापूर, लातूर, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, बीड तसेच अहमदनगर या पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान होईल आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर राहील. नाशिकच्या पूर्व भागात आणि पश्चिम भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर या भागात सुद्धा पावसाचा अंदाज, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज अठ्ठावीस मार्चसाठी राहील. विदर्भातील हे सर्व जिल्हे अंशतः ढगाळलेलं हवामान. बुलढाणा, अकोला या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान अठ्ठावीस मार्चसाठी होणार आहे. आणि पुढे एकोणतीस, तीस, एकतीस आणि एक एप्रिल पावसाचा अंदाज आपण मागील व्हिडिओत सुद्धा सांगितला आहे. दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव तसेच विदर्भातील हे सर्व जिल्हे, या सर्व जिल्ह्यातून वळीव पाऊस म्हणजेच उन्हाळी पाऊस जो असतो तो सक्रिय होणार आहे. या सर्व जिल्ह्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज एकोणतीस, तीस, एकतीस आणि एक एप्रिल रोजी राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली या पट्ट्यातून सुद्धा या पावसाचा अंदाज आहे. बाकी तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भातील तापमान आजचं सदोतीस अंश सेल्सिअस ते अडोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान, तसेच म मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे अडोतीस अंश सेल्सिअस ते एकोण एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान. दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागातील तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. तसेच मुंबईपासून खाली सिंधुदुर्गपर्यंत सदोतीस अंश सेल्सिअस ते अडोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं म्हणजेच सव्वीस मार्चचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस मार्चचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.